तुळजापूरमध्ये पासष्ट वर्षीय महिलेचा खून. चार दिवसांपासून बेपत्ता असलेली महिला पुलाखाली मृतावस्थेत आढळली. आरोपीने दिली खुनाची कबुली. तुळजापूर शहरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शहरातील चित्रा पाटील वय अंदाजे पासष्ट वर्ष या महिला अठरा जुलै पासून बेपत्ता होत्या. नातेवाईकांनी सर्वत्र शोध घेतला, सोशल मीडियावर पोस्ट केल्या, मात्र काहीच ठाव ठिकाणा लागला नाही. अखेर त्यांनी एकोणावीस जुलै रोजी तुळजापूर पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल केली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी शोध सुरू केला होता. चौकशीत एका संशयित आरोपी ओम निकम, वय तीस वर्ष, राहणार तुळजापूर याला पोलिसांनी विचारणा केली होती. मात्र सुरुवातीला त्याने कोणतीही माहिती नाकारली होती. वीस जुलैच्या रात्री मोठा खुलासा. मात्र वीस जुलैच्या रात्री अचानक आरोपी ओमकार निकम स्वतः तुळजापूर पोलीस स्टेशनला हजर झाला व त्याने थेट कबुली दिली की त्याने चित्रा पाटील यांचा खून केला आहे. ही धक्कादायक माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी रवाना झाले. पुलाखाली सापडला मृतदेह, दोन्ही हात बांधलेले. सोलापूर धाराशिव बायपास रोडवरील एका पुलाखाली झाडा झुडपात मृतदेह आढळून आला. मृतदेहाची ओळख चित्रा पाटील अशी पटली, ज्यामुळे खून पूर्वनियोजित आणि अत्यंत क्रूरपणे केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. तपासासाठी श्वान पथक व फॉरेन्सिक लॅबची मदत. घटनास्थळी फॉरेन्सिक पथक आणि श्वान पथकास पाचारण करण्यात आले असून खुनाचा नेमका उद्देश काय होता हे शोधण्यासाठी तपास अधिक खोलात सुरू आहे. आरोपीने खून का केला, कोणत्या कारणाने इतकी अमानुष क्रूर हत्या केली याचा तपास पोलीस करत आहेत. पोलीस यंत्रणा सज्ज, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश देशमुख, पोलीस निरीक्षक अण्णासाहेब मांजरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश नरवडे, पोलीस उपनिरीक्षक अनिल धनुरे, विजय थोटे, head constable Mahadev Raut, constable Vaibhav Deshmukh, Govardhan Mane, Suraj Chandne आणि उद्धव गिरी यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी आरोपी ओमकार निकम याला ताब्यात घेतले असून पुढील तपास आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही घटना तुळजापूरकरांमध्ये खळबळ माजवणारी असून ज्येष्ठ महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे.